हिंगोली जिल्ह्यात शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त टेनिस बॉल क्रिकेट संचलित राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना आणि बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला यावेळी प्रथम पारितोषिक शेख हबीब वसंत चेपुरवार कलीम पठाण द्वितीय पारितोषिक वैजनाथ कदम साहेब कैलास पानखेडे उत्तेजनार्थ असंख्य पारितोषिक विजय कडतन गणेश कमळू रमेश मानवते डॉक्टर सेलूकर दिलीप भोसले शेख रियाज उत्तम बाबा भोसले डॉक्टर सनाव खान अफरोज अब्दुल सत्तार यांच्या तर्फे आयोजन आणि नियोजन क्रिकेट संघटनेचे सचिव अमजद खान उर्फ नम्मू इरफान सिद्दीकी मोहम्मद साजिद नवीद अहमद विकास गरुड सोनू बिल्डर रहीम खान जुने चाऊस असद खान बब्बू शेख मोहसीन आणि मित्र मंडळी यांनी पंधरा दिवसीय क्रिकेट स्पर्धेचे महाराष्ट्रातील असंख्य संघांनी सहभाग घेतल्याबद्दल स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत यावेळी प्रथम बक्षीस विजेता संघ आणि डब्ल्यू ग्रुप वसमत तसेच द्वितीय सालार एजंग यांचा सत्कार करण्यात आला ग्राम। और राष्ट्रवादी के, के सभी कार्यकर्ता सभी शहर के सभी पार्टी अदा करता हूँ एकदम अच्छी तरह से मैचेस लिए और अपने शहर में एक एक वातावरण तैयार करने का काम भी उन्होंने किया है आज सुबह मैराथन के स्पर्धा में